मिटवण्याचं काम वारीच्या पांडुरंगाच्याकडे जाऊन पायी जाऊन मागणी सगळे भक्त करायचे. संत तुकोबा जरा वाचा म्हणा, ज्यांच्या गाथा बुडवल्याचं सांगतात, संत श्रेष्ठ तुकोबा रायांनी ज्या विचारावर प्रहार केला त्यांनी अनिष्ट प्रथा परंपरेवर, भोंदूगिरीवर, अंधश्रद्धेवर तुकोबांच्या गाथा प्रसिद्ध आहेत. आणि आज ती वारी कुठल्या तरी राजकीय फायद्यासाठी त्या वारीचा उपयोग कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर ते मी मानतो की दुर्दैव आहे. ज्याच्या हातात संविधान आहे तो देशाशी इमानदार आहे, तो लोकशाहीशी इमानदार आहे, तो संविधानावर विश्वास ठेवतो म्हणजे देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेवर विश्वास ठेवतो, तो देशाच्या सार्वभौमावर त्याचा विश्वास आहे. आणि त्या व्यक्तीला जर अर्बन नक्षलाइट म्हणत असतील तर त्या विचाराला बाबासाहेब आंबेडकरांच्या या पवित्र अशा संविधानाला आणि ते वाटणाऱ्याला जर अर्बन नक्षलाइट चे उपमा दिली जात असेल तर मला वाटतं की यांच्या दिवाळखोरीचे, यांच्या अकलेचे दिवाळे निघाले. यांना मला वाटतं हे जे विचार अशा पद्धतीनं मांडलं जातं, काय डेफिनेशन आहे अर्बन नक्षलाइटचा? कुठे महाराष्ट्रामध्ये अर्बन नक्षलाइट आहे? आणि जे कायदा अनुपात आहे जनसुरक्षा, यातून हे काही या कायद्याचा उद्देशच आहे की सरकारच्या विरुद्ध, सरकारच्या भूमिकेच्या विरुद्ध सरकारने उभा धिंगाणा घातला तरी कोणी त्या विरुद्ध उभं राहू नये, कोणी लिहू नये, कोणी बोलू नये. आणि जर ते करत असेल तर ते सभागृहामध्ये ते बिल आल्यानंतर आम्ही मांडू. पण अद्याप तरी या राज्यामध्ये अर्बन नक्षलाइटचा विषय किंवा कोणी व्यक्ती सापडलाय आणि सापडल्यानंतर सजा झाली असा एक तरी व्यक्तीचं नाव सांगा, कुठे सापडलाय? म्हणजे उद्या आदिवासी माणूस हक्कासाठी उभा झाला तर त्याला अर्बन नक्षलाइट ठरवणार. तुम्ही पत्रकारांनी सरकारच्या विरुद्ध भूमिका स्वीकारली तर तो अर्बन नक्षलाइट ठरेल. एखाद्याने कविता सरकारच्या विरुद्ध लिहिली तर तो अर्बन नक्षलाइट ठरेल. एखाद्या व्यक्तीने सरकारच्या चुकीच्या धोरणावर प्रहार केला तर तो अर्बन नक्षलाइट ठरवला जातो. जर मी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मोर्चा काढला तर मी उद्या अर्बन नक्षलाइट ठरवून मला 2 वर्षासाठी, 3 वर्षासाठी आतमध्ये घातलं जाईल. नॉन बेलेबल ऑफेन्स तो बिल आणि त्या बिलातली तरतुदी आम्ही आजच पत्र देऊन जे संयुक्त समिती अध्यक्षाच्या आमच्या बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्या समितीच्या ज्या काही शिफारशी आहेत त्या शिफारशीच्या सत्यप्रती मागितल्या आहेत, त्या प्रोसिडिंगची कापी मागितली आहे आणि किती लोकांनी त्यांचं मत त्या ठिकाणी मांडलेलं आहे, किती लोकांनी त्या ठिकाणी त्या बिलाच्या संदर्भात भूमिका मांडली आणि काही सूचना दिलेल्या आहेत, सुचवलेल्या आहेत, दुरुस्ती सुचवल्या आहेत, या संदर्भातली माहिती मी आज मागितलेली आहे. परंतु मी सांगेल, जे वारंवार निष्ठा बदलत आहेत त्यांना बाबासाहेबांचं संविधान कळत नाही. केवळ स्वतःचे नाकर्तेपणा लपवण्यासाठी अर्बन नक्षलवाद आणायचा आणि वारी म्हणजे काय, हे येण्याच्या पूर्वीची वारी आहे, यांचा विचार महाराष्ट्रात पुढे येण्याच्या पूर्वीपासून ही वारी आहे. ही वारी एकतेची, ही वारी मानवतेची, ही वारी माणुसकीची, ही वारी माणसाला माणसाशी जोडणारी आहे. म्हणून याला धार्मिक स्वरूप देऊन एखाद्याने संविधान वाटलं म्हणून त्याला अर्बन नक्षलवाद ठरवण्याचं पाप जर करत असतील तर त्यांना त्यांची अक्कल ही विकृत झाली आहे असं मी मानतो.
विधान परिषदेमध्ये
Sir, Hindi, Hindi, sir, Hindi, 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 sir, Hindi, sir, Hindi में, Hindi में, sir, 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 Hindi में प्लीज.
फक्त एवढ्यावरच हिंदी बोलतो.
हाँ, थोड़ा सर, जिस तरीके से आरोप लग रहे हैं कि वारी के अंदर
नहीं, अगर संविधान वारी के अंदर बांटा जाता है तो इसमें गलत क्या है? क्या वो अर्बन नक्सलाइट होता है? क्या डेफिनेशन है अर्बन नक्सलाइट का? ये पहले प्रूव करे, बताए कि अब अर्बन जो नक्सलवाद वो खत्म हो गया था, गढ़चिरौली जिले में था वो खत्म हो गया, छत्तीसगढ़ में भी कानून किया था, वहां पे पूरे बिल में नक्सलवादी यही था, ये अर्बन नक्सलवाद कहीं नहीं था. वो जो ये कानून लाया गया था, ओडिशा में ये कानून लागू किया गया, पर वहां पे नक्सलवादी था, अर्बन नक्सल कहीं नहीं था. कौन अर्बन नक्सल छपटा गया और उसकी कितने ऊपर कार्रवाई हुई? महाराष्ट्र में कहाँ है अर्बन नक्सल? अगर कोई वारी में संविधान बांटता है, देश का संविधान जिसके ऊपर देश चलता है, देश के कानून चलता है, देश की व्यवस्था चलती है, देश के सरकारें बनाई जाती है, देश के हर तबके को संविधान से न्याय मिलता है, उस संविधान अगर किसी ने बांटा है तो अर्बन नक्सलाइट हो गया. तो क्या हमारे हाथ में हमने मनुस्मृति बांटना चाहिए? क्या बांटना चाहिए? ये मनीषा जी बताए हमको.
ये जो बकवास जो होता है इस तरह का, ये केवल वारी के ऊपर वार नहीं है. इसको वारी को धर्मांधता में बांधकर खुद का पॉलिटिकल फायदा उठाने के लिए, राजकीय फायदा उठाने के लिए इस तरह का वक्तव्य उन्होंने किया है. क्योंकि वहां वारी के अंदर, ये वारी इंसानियत की वारी है. ये वारी इंसान को इंसान से जोड़ने के लिए निकाली जाती है. संत श्रेष्ठ तुकोबा जी ने, तुकोबा महाराज ने, तुकाराम महाराज ने जो अपने कविता में, अपने साहित्य में लिखा था, वो इस देश में रहने वालों को जो अनिष्ट परंपरा है, जो भोंदूगिरी है, जो अंधश्रद्धा है, इसके ऊपर प्रहार करने का काम इन संतों ने किया है. और इसीलिए जात पात धर्म भेद खत्म करके इंसान ने इंसान के साथ में चलकर देश को मजबूती देने के लिए भगवान के तरफ बढ़ने का काम इस वारी का उद्देश्य था. तो इनको गलत तरीके से पेश करके ये राजकीय फायदे के लिए, लोगों को गुमराह करने के लिए इस तरह का बयान करते हैं. हम इसकी निंदा करते हैं.
सर, कांग्रेस, सर, एक अबू आजमी कह रहे हैं कि कांग्रेस को युति धर्म निभाना नहीं आता सर.